घेतलेला आहे. ब्लाऊजची कटिंग झालेली आहे आणि शिवायला बसलेली आहे मी. तर वैष्णवीचं बोलणं ऐकलंच असेल तुम्ही, तर ती काय बोलत होती, तिचा दिवाळीचा ब्लाऊज प्लस तिचा पंधरा सप्टेंबरला मी त्यांना साड्या आणल्या होत्या, तोही ब्लाऊज बाकी आहे. त्याच्यामुळे मग आपणच मनाला ठरवून म्हटलं चला आता हिचे दोन तीन ब्लाऊज झालेले आहेत, तर मग हिचेही ब्लाऊज एखादं दोन शिवू. कस्टमरच्या काही गर्दीमध्ये तिचाही मी ब्लाऊज घेतलेला आहे. तर कटिंग जे आहे ना ती बऱ्याच वेळेस मी तुम्हाला दाखवलेली आहे चॅनलवरती आपल्या. थर्टी टू साईजची कटिंग आहे ती, प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि टू पीस प्रिन्सेस कट आहे, म्हणजे त्याला क्रॉसपट्टी नाही आहे, बेल्टवाला नाही आहे तो प्रिन्सेस कट. तर अशा पद्धतीने आमचं घरातलं वातावरण असतं. आणि कधी कधी काय होतं, शूट करायला गेलो ना तर कधी दादा येतो, कधी पोरी येतात. आणि पोरीने पण स्टँड तोडलेला आहे, मी तर तुम्हाला सांगितलंच की स्टँड तोडलेला आहे इंदुमती मी. आणि दोघींचाही लुक तुम्हाला उद्या बघायला भेटेल, कारण का उद्या जो आहे ना तो बड्डे आहे लग्नाचा, उद्या आहे अठरा जानेवारी. तर दिवसभर आज आहे ना थोडंसं माझ्या पायाला आहे ना मांजा लागलेला आहे. सांगायचा उद्देश तर खरं तर व्हिडिओ मी बनवणारच होते त्याच्यावरती की माझ्या पायाला मांजा लागलेला आहे. आणि बऱ्याच दुर्घटना ऐक ऐकायला आलेल्या आहेत की नाशिकलाही दुर्घटना झाली आहे, येवल्यालाही झालेली आहे. की लोकांना माझं हाच उद्देश आहे सांगण्याचा की तुम्ही दुसऱ्यांचा जीव घेण्यापेक्षा तुमची थोडीफार जी हाऊस मौज मजा आहे ती थोडी कमी करा. की पतंग उडून तुम्हाला काही थोडासा आनंद मिळत असेल पण थोडासा दुसऱ्यांचाही विचार करा की खूप त्रास होतो. आता त्या मुलाला किती त्रास झालेला असेल त्याच्या घरचं अक्षरशः मी आज जो व्हिडिओ बघितला ना तर त्याची बहीण इतकी टाव फोडून रडत होती आणि इतकी बोलत होती की माझ्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं की म्हणजे आपल्या घरातली एखादी व्यक्ती जाते म्हटल्यावरती अशा आ आनंदाच्या क्षणी या सणाच्या दिवशी तर किती वाईट वाटत असेल. तर तुम्ही पण संकल्प करा ह्या वर्षी, पुढच्या वर्षी की पतंग उडवायचं थोडंसं कमी करा किंवा मग थोडासा साधा दोरा वापरला तर काही हर हरकत नाही आहे असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं आहे नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा की माझ्या पायाला लागलेलं आहे तर मी ते तुम्हाला दाखवते. एक सेकंद. तर इथे बघा, तुम्हाला खोटं वाटेल तर इतकं माझं पाय कापलेलं आहे आणि इथे पायालासुद्धा नसा असतात, तुम्हालाही माहिती आहे. तर इतकी आग आहे ना ह्या पायाला की मी तुम्हाला सांगू शकत नाही. एका पायातली पैंजणही मी काढून ठेवलेली आहे त्याच्यामुळे, आणि त्यामुळेच मी सगळ्यांना कळकळीने सांगते. आता जो व्हिडिओ येईल ना तर तो पायाला लागलेलाच आहे. त्या दिवशी आम्ही बँकेत गेलो होतो आणि अचानक माझ्या पायाला असं मला कापल्यासारखं झालं, सरकन वाजलं म्हणून मग लगेच गाडी स्टॉप केली. मुलाच्या गाडीवरती होते मी, त्याला म्हटलं गाडी थांबव, माझ्या पायाला काहीतरी होतं आहे. बघितलं तर चांगलं एवढं म्हणजे इतकं तीन एक इंचापर्यंत माझा पाय जो आहे तो चिरलेला आहे. थोड्यावरून माझी पायाची नस जी आहे ती कट व्हायची राहिलेली आहे मैत्रिणींनो. तेव्हा तुमच्या घरामध्ये जर का तुमचे मुलं असतील, तुमचे मिस्टर असतील किंवा घरातलं अन्य कोणी कोणी व्यक्ती असेल, भाऊ असेल तुमचा, तर त्यांना अगदी सुरक्षितता बाळगायला सांगा की आता सध्या खूप अशा केसेस होत आहेत. आणि आमच्यासमोर म्हणजे इथे माझ्या शॉपच्या जे बाहेर आहे ना, तर इथेही कालपासून दोन जण इथं अडकलेले होते की त्यांनी माझ्याकडे कात्री मागितलेली होती आपली मशीन कामाचीच. ही बघा, ही कैची मागितली होती, मी दिली होती त्या काकांना कैची. तर त्यांच्या ना गाडीच्या चाकामध्ये आणि वरती असा दोरा अटकलेला होता. त्याच्यानंतर अजून एक बाजूलाच एक राहणार आहेत, त्यांची गाडी आज सकाळी उभी होती, तर त्यांच्याही गाडीवरती दोरा होता. तर बऱ्याच जणांनी ना असं जी आपली बाईक असते ना त्याला अशी पु पुढून गोल आकारामध्ये तार लावून घेतलेली आहे. त्याने काय होतंय की येणारा जो मांजा आहे त्या तारीला अटकेल. तर थोडीशी सुरक्षितता बाळगायला काही अडचण नाही ना प्रत्येकानेच. किंवा मग स्कार्फ बांधून जा, किंवा मग इथला एक स्कार्फ मिळतो, हा हा पण एक सुरक्षितता हा म्हणजे सुरक्षितता घेण्याचाच एक असा पॉईंट आहे की आपण स्वतःची सुरक्षितता घ्या. अजून पंधरा दिवस तरी ही संक्रांत म्हणजे पंधरा दिवस तरी हे चालणारच आहे संक्रांतीचे दोरे म्हणजे मांजा वगैरे अटकणे. पक्ष्यांचे खूप जीव जातात ते, पक्ष्यांचे पाय अटकतात ते, पक्षी गुरफटून मारतात ते. तर पक्षी झाले, परत काही जे तरुण वयात येणारे मुलं आहेत की अजून त्यांचं काहीच झालेलं नव्हतं, लग्न होतं त्या मुलाचं, इतकं वाईट आणि हळहळ वाटते. दरवर्षी असे काही ना काही ह्या मांजामुळे घटना घडत आहेत. त्या सरकारनेही ह्या मांजावरती बंदी आणावी. न न तुटणारा मांजा असेल तर, असा साधा दोरा असला ना तर त्याने एवढं काचत नाही. आता मला लागून तीन दिवस झालेले आहेत तरीसुद्धा माझ्या पायाची आग अजिबात कमी होत नाही आहे. तर तुम्ही विचार करा की किती त्रास होत असेल ज्याला जे लागलं की त्याच्या जी मानेची नस आहे ती डायरेक्टली तुटलेली आहे. मागेही एकदा पुण्याला एक मुलगी मागच्या वर्षी गेलेली आहे. तर कळकळीची विनंती आहे की प्लीज हे सगळं थांबवा आणि सरकारने सुद्धा अशा कंपन्यांवरती बंदी आणावी ज्या अशा न तुटणारे दोरे, इतके काचेची त्याला बर वगैरे असते, अशा कंपन्यांवरती तुम्ही बंदी आणायची आणावी आणि तुम्ही सुद्धा असे नायलॉनचे दोरे विकत घ्यायचे नाही आहेत. तर हेच मला सांगणं आहे आजच्या दिवशी. तर चला आता व्हिडिओ आपण इथे संपवत आहोत. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जर का थोडासा आवडला असेल तर एक लाईक तर नक्की करायचा आहे. भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. काळजी घ्या सर्वांनी.